तुम्हाला माहिती आहे का, आपल्या घरातलं दूध, दही, ताक आणि मीठ आणि त्याचबरोबर गव्हाचं पीठ या पाच गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहेत, कारण ह्या वस्तू लक्ष्मीकारक वस्तू आहेत. कारण ह्याशिवाय आपल्या घरात कुठल्याही प्रकारचं अन्न किंवा कुठल्याही प्रकारची पदार्थ जे आहे ते शिजू शकत नाही किंवा त्याशिवाय याला पूर्णतः मिळत नाही. म्हणजे त्याला चव म्हणू दे किंवा कोणत्याही पद्धतीचा आकार विकार ह्या गोष्टी त्याशिवाय होत नाही. दूध, दही, ताक, पीठ, मीठ या सगळ्या गोष्टी बऱ्याचशा वेळेस असेही म्हणतात की देव देवाला प्रसादासाठी अर्पण करण्यासाठी ह्या वस्तू आपण वापरतो. त्याचबरोबर कुलदेवीला जेव्हा आपण तिची परडी भरायला जातो किंवा त्या त्यांना अर्पण करायला जातो तेव्हा सुद्धा या गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्यामुळे क कधीही घरात ह्या वस्तू एकतर पूर्णतः अगदी एकदम शेवटच्या टोकापर्यंत डबा खाली तळावर गेलाय असं संपू देऊ नये. त्याचबरोबर शुक्रवारच्या दिवशी किंवा ज्या दिवशी तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य आहे त्या दिवशी ह्या वस्तू कोणालाही दान देऊ नये किंवा कोणालाही उसणं देऊ नये. त्याचबरोबर अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, आजकाल आपण बघा दुधाचं पॅकेट आणतो, दह्याचं पॅकेट आणतो, ताकाचं पॅकेट आणतो किंवा मीठ आणतो, तर मीठ खाली सांडू नये असं म्हटलं जातं. डोळ्याच्या पापण्यांनी ते भरावं लागतं असं अशी म्हण आहे. त्याचबरोबर दूध, दही, ताक ह्याचं जेव्हा आपण पॅकेट वापरतो बऱ्याचशा वेळेस आपण काय करतो, त्याला तसंच टाकून देतो. तर कमीत कमी ते व्यवस्थित धुवून किंवा वापरून तुम्ही ते धुवून तुम्ही ते कचऱ्यात टाकावं, कारण असं जर का तुम्ही टाकून दिलं तर त्याचेही आपल्याला दोष लागू शकतात. तर छोट्या छोट्या गोष्टी असतात, तुम्ही म्हणाल हे काय गोष्टी सांगत बसतात, तर खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण आपल्या जीवनात चुका करतो आणि त्याचे कुठेतरी आपल्याला त्याचे रिझल्ट दिसतात आणि मग म्हणतो अरे मी केलं काय आणि माझ्याबरोबरच असं का घडतं. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या मागे आहे. तर चला, आज तुम्हाला माहिती मिळाली आहे त्या हिशोबाने करा. श्री स्वामी समर्थ.